हॅलो नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासोबत कोहळ्याची अजून एक रेसिपी शेअर करते. ह्याच्या आधी ना मी तुमच्यासोबत कोहळ्याची खीर शेअर केली होती. आता ना आपण कोहळ्याचे bonda बघूया कसे बनवायचे. एकदम मस्त आणि खूप टेस्टी असे हे लागतात, प्लस झटपट पण बनतात आणि हेल्दी पण आहे, कारण आपण याच्यात साखर वापरणार नाही आहोत.
या पद्धतीचं कोहळं घेतलं आहे. ह्याची आपल्याला फोडी करून घ्यायची आहे, साल काढून टाकायचं आहे. फोडी करून एक ग्लास पाणी घालून त्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. फोडींना एक्सेस पाणी असेल तर ते काढून टाकायचं आहे एका वाटीमध्ये आणि नुसत्या फोडी ज्या असतात त्याला या पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे पूर्ण. ते जे पाणी आहे ते फेकायचं नाही आहे आपल्याला. आणि आता याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. इथे मी one point two five grams कोहळं घेतलं आहे आणि तेवढ्याला एक किलो गूळ लागतो. अशा पद्धतीने हा सगळा गूळ आपण याच्यात घालून घ्यायचा आहे. ह्याच्यात मी साखरेचा कुठेच वापर करणार नाही आहे. आणि ते जे पाणी मी तुम्हाला म्हटलं होतं एक्सेस असेल तर काढून ठेवायचं, ते आता आपण याच्यात घालायचं आहे. आता हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगलं असं पाकाला आलं हे, ह्याचा रंग बदलतो. आता हे गूळ चांगला पूर्ण वितळला आहे याच्यामध्ये. आता हे बघा, हे असं छान पाकाला आलं आहे, असा रंग बदलला आणि छान पाकाला आलं. आता हे छान उकळलं सुद्धा आहे. आता आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला आता थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कणिक मिसळायची आहे. इथे एक दोन ग्लास कणिक घेतली आहे. अशा पद्धतीने ही कणिक टाकून आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल्स देते आहे. जर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला करायचे असतील तर कमी क्वांटिटीचं पण मी तुम्हाला डिटेल्स पूर्ण देते आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेक करा. असं आता हे दोन ग्लास ह्याच्यामध्ये कणिक घातली आहे. छानपैकी असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे खूप पातळ नको आहे आपल्याला आणि असं खूप गोळ्यासारखं घट्टही नको आहे. असं छान फेटून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे अजूनही खूप पातळ आहे तर थोडीशी कणिक तुम्ही अजून ॲड करू शकता. अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला याची. असा आपला bonda पडला पाहिजे. इथे तेल छान तापलं आहे. आता आपण असे छोटे छोटे याचे bonda घालूया आणि ह्याला मीडियम आचेवर तळून घ्यायचं आहे. bonda घालताना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि घालून झाल्यानंतर थोडीशी आच कमी करायची आहे आणि छान हे असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
बाजारात छोट्या साईजचे कोहळं मिळतात, बाहेरून ज्याचं साल असं हलकं गुलाबी रंगाचं असतं ते घेऊ नका. हे जे भाजीचे bonda असतात तेच घ्यायचे आहे आपल्याला, ह्याचेच छान लागतात ते. असं छान ह्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा असा रंग येतो तळून झाला की, असा छान लालसर रंग येतो त्याला. आता ह्याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान निथळलं, आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. खायला खूप मस्त लागतात हे, एकदम सॉफ्ट असतं आतून, एकदम छान. तर असे हे आपले मस्त गरमागरम बोंडे बनवून तयार आहेत, कोहळ्याचे बो गोड bonda. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा. Thank you.